नागरिकांच्या दैनंदिन समस्यांना वेगाने दिलासा देण्यासाठी महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, गतिमान व पारदर्शक होणे गरजेचे बनले असल्याने या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची दोन ऑक्टोबर जयंती या पंधरा दिवसाच्या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवाडा शहापूर तालुक्यात राबवण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी शहापूर तालुक्यात हा उपक्रम प्रभावीपणे राबविण्यासाठी शासन निर्णयानुसार महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. सेवा पंधरवाडा हे अभियान तीन टप्प्यात घेणार येणार असून पहिल्या टप्प्यात प्राधान्याने शहापूर तालुक्यातील पाणंद व शिवरस्त्यांच्या सर्वेक्षणाच्या कामाला सुरुवात करून त्यांना क्रमांक देणे, गाव नकाशावर रस्ते चिन्हांकित करणे, नोंद नसलेल्या रस्त्यांची नोंद घेणे, शेतावर जाण्यासाठी संमतीपत्र घेणे, रस्ता अदालत आयोजित करून प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे, शेत रस्त्याची मोजणी व सीमांकन करणे असा कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. दुसऱ्या टप्प्यात शासकीय जमिनीचे पट्टे लाभार्थ्यांना वाटप करणे, अतिक्रमण नियमबद्ध करून वैध करणे, तर तिसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे हा उपक्रम राबवण्यात येणार असून त्याचबरोबर नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येणार आहेत. यात शहापूर तहसीलदार यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक बाबीवर लक्ष केंद्रित केले आहे. या सेवा पंधरवाडा अभियानांतर्गत व त्यात नाविन्यपूर्ण घेण्यात येणाऱ्या उपक्रमामुळे नागरिकांच्या व विद्यार्थ्यांच्या अडचणी दूर होण्यास मदत होईल, असे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी सांगितले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network. आपल्या शहापूर महसूल विभागाअंतर्गत सेवा पंधरवाडा अभियान सुरू होत आहे, त्या संदर्भात आपण नागरिकांना काय माहिती द्याल?
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवाडा माननीय पंतप्रधान मोदीजी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची जयंती दोन ऑक्टोबर या दरम्यान आपण शहापूर तालुक्यामध्ये सेवा पंधरवाडा त्या ठिकाणी राबविणार आहोत. त्या अंतर्गत महत्त्वाचे तीन टप्पे आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये जे आपण करणार आहोत ते आपल्या जे गावामध्ये वहिवाट रस्ते आहेत, पाणंद रस्ते आहेत, याचं पूर्ण रस्त्याचं त्या ठिकाणी सर्वेक्षण करणं, सर्वेक्षण करून ते रस्त्यांची यादी ग्रामसभेपुढे ठेवणे, त्याला ग्रामसभेची मान्यता घेणे, तदनंतर ते नकाशे जे नका जे रस्ते आहेत ते आपल्या गाव नकाशावर घेणे आणि जिथं वाद असतील ते एक रस्ता अदालत घेऊन ते वाद मिटविणे, अशा प्रकारचा एक आपण पहिला उपक्रम त्या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर दुसरा जो उपक्रम आहे तो सर्वांसाठी घरे, म्हणजे जे काही भूमिहीन श शेत शेतकरी शेतमजूर असतील त्यांना घरकुल मंजूर आहे, परंतु त्यांना स्वतःच्या मालकीची जागा नाही, परंतु ते जर सरकारी जागेत जर राहत असतील तर त्याची त्याला सनद उपलब्ध करून देणे असा एक आपण त्याच्यामध्ये दुसरा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि तिसरा एक नाविन्यपूर्ण उपक्रम जो काही घ्यायचा होता तो आपण शहापूर तालुक्यामध्ये आपली जास्तीत जास्त जनता ही आदिवासी ज लोकसंख्या असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये जे काही शाळेत विद्यार्थी जातात त्यांच्याकडे जन्म दाखले नाहीत आणि त्यामुळे त्यांचं आधार कार्ड निघत नाही, त्यांना वेगवेगळ्या ज्या काही शा शासकीय सोयीसुविधा आहेत त्या भेटत नाहीत. त्यामुळे आपण प्रामुख्याने जे काही विद्यार्थी शाळेत आहेत आणि ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही त्यांचे जन्म दाखले काढायचा कॅम्प आपण येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत आणि तालुक्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आधार कार्ड उपलब्ध करून देण्यासाठी आपण कारवाई करणार आहोत.
News reporter Deepak Chande, Mashal news network.